सगळ्यांना कडक मनाचं जय भीम, जय शिवराय. कोण कोण आहे लाईव्ह वरती? कोण कोण आहे लाईव्हला? दहाला किती मिनिटं कमी होते? दहाला चारच मिनिटं कमी होते, बरोबर. कोण कोण आहे लाईव्ह वरती? कुठला भाऊ एक नंबरला आलाय? प्लीज कोण आलाय कमेंट करा मला. कोण कोण आहे लाईव्ह वरती? सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करा मला. कोण आलाय की नाही? थंड पाणी जेवढं पिऊ वाटेल तेवढं पिऊ वाटेल. आता व्हिडिओ टाकले इन्स्टावरती, युट्यूबवरती. चला बोलले आता लाईव्हचं टायमिंग झालंय, तसं पण रोज नऊला घेते. आज दहा वाजले होते.
कोण कोण लाईव्हला आहे कमेंट करा. तुषार दादा हाय. आज एक नंबरला. जेवण झालं का तुमचं? मला वाटलं काय आता बंद करून डबल लाईव्ह घेऊ की काय, कारण एकाची पण कमेंट दिसत नव्हती. जेवलं का? नाही, माझं जेवण बाकी आहे. तुमचं झालं का? हो. Like done, thank you. आताचे व्हिडिओ टाकले बघा सगळ्यांनी. लाईक मी केलं एक नंबर. हो, आज एक नंबर आहे तुमचा. तुषार दादा रोज एंडिंगला येतो, तर आज एक नंबरला येऊन लाईक डन. व्हिडिओ टाकत बसले होते, त्यामुळे मला वेळ झाला लाईव्ह घ्यायला. महादेव भाऊ हाय ताई, जय भीम, जय शिवराय, जय संविधान. महादेव दादा कडक मानाचं जय भीम, जय शिवराय, जय संविधान. जेवण झालं का भाऊ? जेवण झालं का तुमचं? आज लवकर ऑनलाईन आलो. हा ना, एंडिंगला येणारा भाऊ माझा आज एक नंबरला आलाय. मी पण एवढ्या वेळ झालं युट्यूबवर व्हिडिओ टाकले, इन्स्टावरती टाकले, फेसबुकवरती टाकले. चला बोलली मग आता लाईव्ह घेऊ. तसं पण दहा वाजले होते ना. माझे दादा आत्ताच झाले जेवण. ताई तुझे जेवण झाले का? नाही ना भाऊ, माझं जेवण बाकी आहे अजून. मी करेल आता. पाच वाजता थोडा नाश्ता केला, खाल्लं होतं, त्यामुळे मग आता जेवण नाही केलं. लाईव्ह संपल्यानंतर आता बाराला. अजून एक माझ्या कोणत्या भावाची एंट्री झाली. हम्म, तुषार दादा चाललो, बाय, गुड नाईट. तुषार दादा एवढ्या लवकर झोपणार आहे? Good night, good night. हो बापरे, मला रोज बाराच वाजता. तुषार भाऊचं बरं आहे, दहा वाजले दहा.
सरांत्र झोपले, त्यांचं झाले जेवण, भाऊजीचं जेवण चालू आहे. सकाळी सहा वाजता जॉब. चालेल चालेल चालेल, आराम करा. सहाचं टायमिंग लवकर आहे ना, मग आम्ही बाराला झोपून सकाळी साडेआठला उठतो, त्यामुळे मग आमचं काय टेन्शन नाही. तुम्ही लवकर उठता, झोपा, आराम करा. माझे भाऊ दोन नंबर लाईक केले ताई, आम्ही तीन भाऊ दोन नंबर. Thank you Mahadev दादा. तुषार दादा ओके. महादेव दादा अजून एक आपल्या भावाची एंट्री झाली पण कमेंट नाही आली. सगळ्यांना सवय लागली अकरा नंतर यायची. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा आणि आता व्हिडिओ टाकलेले ते पण बघा. रमाई जयंती जवळजवळ येते, त्यामुळे नवीन जे गाणं आलंय त्याच्यावर बनवणं चालू आहे. आणि आज एक बाबासाहेबांचं एक गाणं आलंय, त्याच्यावरती एक नवीन व्हिडिओ टाकलाय. माझ्या भीमाला लाजे माय, ते दिल्लीचं सुप्रीम कोर्ट. माझ्या दादा येनाताई आमची बहीण माझा अभिमान. महादेव दादा thank you. इन्स्टावरती ते गाणं होतं, आता इकडे पण टाकलाय व्हिडिओ तो. प्रकाश भाऊ हाय, क्रांतिकारी जय भीम सिस्टरचे. प्रकाश भाऊ कडक मानवचं जय भीम. चार नंबर लाईक डन का? Thank you. जेवण झालं का तुमचं? जेवण झालं का सिस्टरचे? नाही ना भाऊ, माझं जेवण बाकी आहे अजून. तुमचं झालं का? छोटी दी प्रकाश दादा छोटी दीदी झोपली. पोहे पोहे जेवण केलं का? नाश्ता केला? छोटी स्वरांत्र झोपली, दोघी पण झोपल्या. अख्खा दिवस झोपत नाही त्या, मग आता झोप असते त्यांची. लवकर झोपली ती. हो.
नाही, मी भात भाजी केले. भाऊजीचं जेवण चालू आहे. मी बसले कारण मी पाच वाजता थोडं खाल्लं होतं, त्यामुळे मला काय आता जेवण करायचं नव्हतं, थोड्या वेळाने करेल. महादेव दादा, दोन्ही सुनबाई झोपल्या का? हो हो, झोपल्या झोपल्या. प्रकाश भाऊ लवकर झोपली. हो ना, अख्खा दिवस खेळते ती. शाळेतून आले की तिला फक्त खेळायचंच काम. आणि आमच्या इथं लहान मुलं जास्त आहे ते दोघींना पण खेळायला, त्यामुळे मग ती अख्खा दिवस खेळण्यामध्ये असते. किती जरी झोप म्हटलं तर अजिबात झोपत नाही ती. त्यांच्यामुळे लवकर जेवण बनवायला लागते, कारण जेवण करून झोपले की मग टेन्शन आहे. <laughs> महादेव दादा सुनबाई का? विजय दादा हाय, जेवण झालं का तुमचं? कशा आहात तुम्ही? सुनील ताई क्रांतिकारी कडक जय भीम. ताई कडक मनाचं जय भीम. जेवण झालं का? कशा आहात तुम्ही? मी मजेत. मी आत्ताच व्हिडिओ टाकले बघ, त्यामुळे मला लेट झालं. इंस्टावरती पण टाकले, फेसबुकवरती पण टाकले आणि आता आपल्या चॅनलवरती पण टाकले. ताई हो, जेवण झालं माझं. तुमचं झालं का जेवण ताई? नाही ना ग ताई माझं अजून. मी पाच वाजता थोडा नाश्ता केला तर त्यामुळे माझं जेवण बाकी आहे अजून. माझे दादा ताई, अगं मुलगा पोलीस भरती करतोय. नाही माझ्या दादा, तरी पण नको. बहीण भावाचं नातं आहे आपलं, नको उगा. आज लेट लाईव्ह. तेच ना, व्हिडिओ टाकत बसले होते. आता माझा भाऊ बोलतोय बहीण माझी अभिमान, नंतर बोलल भा बहीण माझी भांडकुदळ. <laughs> त्यामुळे नको. ओके, बघते videos. हा ते नवीन एक आलाय ना आता व्हिडिओ, बाबासाहेबांच्या गाणं एक नवीन आले. माझ्या भीमाला लाजे माय, ते दिल्लीच सुप्रीम कोर्ट, त्याच्यावरती पण टाकलंय बघ. मला वाटलं इकडे अजून आलं नाही काय, पण आलंय. इंस्टावरती जास्त होतं. ताई तुमचं जेवण झालं का?
दिल्लीचं सुप्रीम कोर्ट. हो, तो व्हिडिओ बघ. विजय भाऊ, झाले जेवण ताई? तुमचा आवडता मेनू होता आज काय होता विजय दादा? माझा आवडता बघू काय मेनू आहे. काय बनवलं काय होतं आज? दिलीप भाऊ, विद्यार्थी जेवण झालं का? विद्यार्थी दिलीप दादा, माझं नाव ज्योती आहे. नाही, माझं जेवण नाही झालं. तुमचं झालं का? दिलीप दादा, बहिणीचं नाव थोडं लक्षात असू द्या. ज्योती नाव आहे, ज्योती माझं. अमर दादा, जय भीम ताई. अमर दादा, कडक मानाचा जय भीम. खाना हो गया भाई? दिलीप भाऊ, हो. आज अमर दादा बोलल मला का ताई हिंदी बोलायला लागली. विजय दादा, आज काय मेनू होता? आज मी तर साधी चपाती, कारण सकाळच्या चपाती चार पाच होते, त्यामुळे भात केला आणि वाटाण्याची भाजी बनवली होती. नाही ताई. आम्हाला दादा, दहा वाजले ना. मी पण आज बाराला जेवण करणार. मी लाईव्ह घेताना टाकायला पाहिजे होतं, सगळ्यांनी जेवण करून या लाईव्हला, नंतर बारा नंतर जेवण करावं लागेल असं टाकायला पाहिजे होतं. डीजे महाराष्ट्र दिलीप भाऊ, हो का विजय दादा? ताकाची कढी, ज्वारीची भाकरी, भात. हो, कढी माझी फेवरेट आहे. मस्त लागते कढी भात पण छान. आणि त्यामध्ये भजी करून टाकले ना, ते पण एक नंबर लागतं. महादेव दादा, माझे दोन भाऊ पोलीस आहेत. एक ए पी आय, एक हवालदार आहेत. भीमाची पुण्य आहे ताई. महादेव दादा, माझ्या आठवणीत आहे. मी पण तुमची मजा करते म्हणून बोलते. विनायक दादा, ज्योती, जेवण झालं का? दुसरं हो, नाही दादा, माझं जेवण नाही झालं. तुमचं झालं का?
विजय भाऊ, शेंगदाण्याची चटणी. राहू दे भाऊ, अजून मला जेवण करायचं बाकी आहे. दिलीप भाऊ, कड कढी पकोडा म्हणता. कढी पकोडा हा ना भाऊ. पकोडा हिंदीमध्ये झाला ना, मी थोडं मराठीमधून घेतलं. कढी पकोडा पण हा छान होते. मी पण बनवते, पण ती कढी आताच आपल्याला संपवायची असेल तर मग पकोडे टाकायचे त्यामध्ये, नाहीतर मग नाही टाकायचे. कारण कधी कधी कसं होतं, सकाळची बनवलेली मग संध्याकाळपर्यंत खराब होते. ज्या वेळेला खायचे त्यावेळेला पकोडे टाकलेले भारी. हाय अशी पण छान होते. अमरदादा ताई ते गाणं वाजलं. कोणतं? अमरदादा कोणतं गाणं वाजलं? अमरदादा मी फक्त वाटच बघते नवीन कोणती गाणी येतात आणि कधी व्हिडिओ बनवायला भेटतात ते. अजून आपल्या गौतम दादाने एक सांगितलं होतं गाणं, त्याच्यावरती व्हिडिओ बनवायचं बाकी आहे. दिलीप दादा, श्रीरामपूर अहिल्यानगर शिर्डी. हो का? Thank you भाऊ. तिथून आहात का तुम्ही? अहिल्यानगर शिर्डी श्रीराम. मला पण समजलं, मला भाऊ कुठून लाईव्ह वर बोलतात ते. अमर दादा लाईव्ह संपली ना सगळे व्हिडिओ बघा. तीन चारच टाकलेत, पण आज थोडे वेगळे ते. नवीन गाणं एक दोन आहे. माझे दादा, अगं ताई मजे केली सर तर लहान आहेत. हो ना. नाही जर कोणी जरी बोललं ना सुनबाई बरे, तर मी तेच बोलत असते, नको बाबा उगं भांडण का होईल नंतर, राहू दे सुनबाई नको. विजय दादा, आमचे दाजी आणि लाडक्या भाची कुठे आहे? दाजीचं फोन बघणं चालू आहे, स्वरांत्र झोपली. ते मला वाटतंय किती दिवसातून काल स्वरा होती लाईव्हला, नाहीतर कंटिन्यू ती ह्या टायमाला लाईव्ह घेतलं की झोपते. दिलीप भाऊ हो. महादेव दादा, माझी बहीण माझा अभिमान ताई. <laughs> तेच महादेव दादा, बहीण अभिमानच बोलताय ना, तेच माझ्यासाठी खूप म्हणजे खूप सारं thank you तुम्हाला. आणि स्वरांत्रा भाचीच बरे.
स्वरा दुपारच्या लाईव्हला असते कधी पण. संध्याकाळच्या लाईव्हला ती झोपते ना, रात्रीच्या लाईव्हला नाही जागी राहते. बाकीचे आपले भाऊ कुठे गेले? विनोद दादा, जय भीम ताई, काय चाललंय तुमचं? विनोद दादा, कडक मानाचा जय भीम. माझे भाऊ, हो ताई. विनोद दादा, जेवण झालं का? तरीच मी बोलले माझे एक एक भाऊ एंट्री होते होते. हा ऋषी दादा मुद्दाम करतो, एंडिंगला येतो. आज जय दादा कुठे आहे काय माहित नाही. गौतम दादा पण असतील. आज राहुल दादा थोड्या वेळाने येईल. विनोद दादा, तुम्हाला पण ताई कडक मानाचा जय भीम. निळा भडक. विनोद दादा, कडक जय भीम. विजय भाऊ, ताई आपण नाही शिकलो पण मुलांना चांगलं शिक्षण द्या. हो विजय दादा, कारण काय प्रॉब्लेममुळं आपण पुढं शिक्षण नाही घेतलं. आणि आज मी दवाखान्यामध्ये गेलती तर माझी उंची बघितली, पाच पॉईंट आठ होती. आता सगळ्यांना वाटेल की उंचीमधूनच काय आलं जायचं, तर मला त्या पोलीस भरतीमध्ये जावं वाटत होतं, पण शिक्षण कमी पडलं ना, उंची हाईट सगळं असून मग काय फायदा नाही झाला. विनोद दादा, ताई मी दुसऱ्या लाईव्हवर होतो. हो का? मी पण आताच आले विनोद दादा, दहा पंधरा मिनिटं झाले. अमर दादा, तर तुम्ही सांगितलं ते गाणं आम्ही वाचलो. हो का? दिलीप भाऊ, ताई तुमचे खोटे हात फोटो ना हात. दिलीप दादा, मला कमेंट नाही समजली. कुठे राहता असं बोलायचं आहे का? मी कल्याणमध्ये राहते भाऊ. दिलीप दादा, मी कल्याणमध्ये राहते. शिवदादा आलेत का? प्रेम हे जीवना जीवनासाठी आहे, पण जीवन हे प्रेमासाठी नाही. प्रेम हे जीवनात असू शकते, पण जीवन हे प्रेमात असू शकत नाही. प्रेमात जीवन वाया घालवू नका, पण जीवनात प्रेम करायला विसरू नका. हो शिवदादा, बरोबर आहे. जेवण झालं का भाऊ? सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. विनोद दादा, बरोबर ताई, मला वाटलं लय वेळ झाला का तुम्हाला? नाही ना भाऊ, कारण मी आता व्हिडिओ टाकले नंतर लाईव्हला आले.
कारण मला पण माहिती आहे माझे भाऊ लवकर लाईव्हला नाही येत, म्हणून मी पण लवकर नाही आले. आपली सगळी टीम अकरा नंतर एंट्री होती एका एकाची. विजय भाऊ, ताई तुमची उंची खरंच पोलीस भरती जायची पाहिजे होती ताई तुम्ही. हा ना भाऊ, मिस्टेक झाली, काय करणार. आज बघितली, मला एवढे दिवस माहीतच नव्हतं. सगळे बोलत होते हा उंची पुरी मापाची, उंची पुरी मापाची, पण उंची किती हे नव्हतं माहीत. विनायक दादा, जेवण झालं का? ज्योती भाऊ, विनायक दादा, माझं नाही ना जेवण झालं, जेवण बाकी आहे माझं, मी बारा नंतर करते आता. अमर दादा, नशिबाच्या पुढे जाता येत नाही ताई. हा ना अमर दादा, ते पण बरोबर आहे. ज्या वेळेला आपल्याला काय गोष्टी शिक्षण ते घ्यायचे होते त्या टायमाला एवढं परिस्थिती पण बरोबर नव्हती. आता सगळं पण शिक्षणाचं म्हणजे जे पहिला अभ्यासक्रम ते होते ते आता नाहीत. एक ताई आहे का, मी जिथं राहते आता तिथे एक ताई आहे, ती बोलते तू एकदा बघ आता प्रयत्न करून बघ. पण आधीच कसं अभ्यास ते वेळेवर होत होता, सगळ्या गोष्टी होत होत्या, तशा आता नाही त्या होत. विनायक दादा, माझे करून करणे निकाल मजा करने वाले काच. म्हणजे विनायक दादा, मला कमेंट नाही समजली. मजाक. विनायक बघू कामावर आहे बघ, मी तुला मराठी पाठवतो. बारा वाजता जेवण करायचं तुला. आज उपवास आहे का? नाही नाही, उपवास नाही. मी पाच वाजता थोडं जेवण केलं, खाल्लं होतं थोडं, त्यामुळे मग बोलली चला थोडं लेट जेवण करू. विजय भाऊ, ताई परिस्थिती आपल्या वडिलांची आल्या. हा ना, आता सगळ्या गोष्टी आहेत पण शिक्षणाचं टायमिंग नाही ना. आणि मेन म्हणजे आता अभ्यास पण नाही होणार. जे पहिला अभ्यासक्रम होते, सगळ्या गोष्टी होत्या. आधी दहावी ही काय सॉरी नववी ही दहावीचा पाया होते. आता तसं नाही. आता डोक्याबाहेरचं झालं सगळं. स्वरूचा पप्पा बोलते स्वरूला आपण डॉक्टर बनवू. तिला बोलली पहिले डॉक्टर बनवली का पप्पालाच पहिले इंजेक्शन. कारण काही गोष्टी आपल्याला नाही भेटल्या. मला मग ते शिक्षण असो, सगळं आपल्या मुलांना भेटलं पाहिजे.
विजय दादाचा स्वयंपाक बनवून तयार आहे, पण जेवण नाही केलं. विनायक दादा, मेन म्हणजे मी उपवास नाही धरत. विनायक दादा, अमर दादा, मला कोणाची कमेंट नाही दिसते. एक मिनिट फोन द्या. फोन बघू तो. एक मिनिट.
पिक्चर मस्त होता है.
हम्म, एकच मिनिट. विजय दादा, आपल्या काळाचं खूप छान होता. हा ना, मला तिथे कमेंट नाही दिसली म्हणून मी इकडे घेतलंय. विजय भाऊ, जेवण झाले ताई, बसलोय मोबाईल बघत. लाईट आली की मोटर चालू करायला जायचं विहिरीवर. हो का भाऊ? बॅटरी ती सोबत घेऊन जात जावा. हा, विनोद दादाची कमेंट, ताई स्वरा झोपली का? हो विनोद दादा, स्वरा झोपली. विनायक दादा, मी तर आताशी ड्युटीवरून आलो, मला जेवण करायचं आहे. हो का? सॉरी दादा, इथे कमेंट दिसत नव्हत्या म्हणून वाचले नाही मी. विजय दादा, हल्ले की शिवदादा आहे का? माझी ताई, आकाशात तारे आहेत तेवढे आयुष्य असो तुझी, कोणाची नजर ना लागो, नेहमी आनंदी जीवन असो तुझे ताई, माझ्या प्रिय बहिणीला. शिवदादा, thank you. ताई, आपल्याला जसे शिक्षक होते तसे आत्ता नाही. हो, ते पण बरोबर आहे भाऊ.
विनायक दादा काय केलं, किती वाजता? हॅलो विनायक दादा, मी आत्ता आले लाईव्हला. विनोद दादा, मला पण येऊ द्या मोटर चालू करायला विहिरीवर. जावा जावा, दोघ जण मिळून जावा, पाणी देऊन या. विनायक दादा, एकवीस तारखेला तू येणार? हो, चैत्यभूमीला मी येणार ना. एकवीस तारखेला सर्वजण येणार आहे का? मी पण येतो बारा वाजता. हो विनायक दादा, सगळेजण येणार आहेत. आपले ऋषी दादा, राहुल दादा, मी तर येणार आहे शंभर टक्के. विजय भाऊ, हो ना ताई, एवढं तरी बरं आहे. बुऱ्या असतो माझ्यासोबत. बुऱ्या म्हणजे कुत्रा आहे का तुमचा, का दुसरं कोण माणूस आहे? सॉरी, मला माहित नाही, मी एकदम बोलते. विनोद दादा आम्हाला सोडून जाणार आहे. विनोद दादा पण येणार आहे. नाही, आता तुम्हाला पण वाटेल ना, मी सांगितलं पाहिजे हा मी खरंच येणार आहे. नाहीतर मग सगळ्यांना बोलून मी नाही आलं तर. दोन मिनिटं. विनायक दादा, मी यायचं आणि तू येणार नाही, बद्द गडबड गडबड व्हायची बघा. नाही विनोद दादा, मी शंभर टक्के येणार आहे. सगळ्यांना दोनच मिनिटं, मी लगेच लाईव्हला येते, कारण माझ्या कमेंट दिसत नाही. त्या भाऊजीचा फोन घेतलाय मी.
हा.
धरा, फोनचे मालक आले.
बर. हो, मला पिक्चर मस्त चालू होता.
चालेल भाऊ, दोनच मिनिटात येते लाईव्हला.
पळवा पळवी.
हो, दोनच मिनिटात आले लाईव्हला.